नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आपण आज या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र राज्य जलसंपदा विभागामधील कनिष्ठ अभियंता या पदाची 1,500वर पदे रिक्त आहेत याची पूर्ण डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, म्हणून व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. राज्याच्या जलसंपदा विभागात कनिष्ठ अभियंता गट ब पदाच्या 1600हून अधिक जागा रिक्त आहेत. त्यामुळे विभागातील कर्मचाऱ्यांवर अतिरिक्त कामाचा भार आला आहे. गेल्या 2-3 वर्षापासून जलसंपदा विभागाची पदभरती रखडली आहे. त्यामुळे स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणारे लाखो उमेदवार चिंतित आहेत. लवकरात लवकर ही पदभरती व्हावी अशी मागणी केली जात आहे. जलसंपदा विभागामध्ये स्थापत्य, विद्युत, यांत्रिकी या पदाच्या जागा रिक्त आहेत. राज्यात कनिष्ठ अभियंता पदाच्या 1685 जागा रिक्त आहेत, तर सहाय्यक अभियंता पदाच्या 545 जागा रिक्त आहेत. पदांची भरती सार्वजनिक बांधकाम विभाग सेवा प्रवेश नियमानुसार होत होत होती. मात्र गेल्या वर्षी कनिष्ठ स्थापत्य या पदासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाचे नवीन सेवा प्रवेश नियम जाहीर केला. त्यानुसार पदविका व पदवीधारक तसेच त्यापेक्षा उच्च शैक्षणिक अर्हता धारण करणाऱ्या अभियंत्यांना परीक्षेसाठी पात्र केले आहे. अशातच कोरोना महामारी, सरळ सरळ सेवा पदभरतीमध्ये लागणारा दीर्घ वेळ इत्यादी कारणामुळे स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे उमेदवार चिंतित आहेत. त्यामुळे जलसंपदा विभागाने तात्काळ जाहिरात प्रसिद्ध करावी अशी मागणी बेरोजगारांसह स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या उमेदवारांकडून केली जात आहे. हा रिक्त जागांची स्थिती आहे. कनिष्ठ अभियंता स्थापत्य 1291, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी 265, विद्युत अभियंता 129 आणि सहाय्यक अभियंता 545 अशा प्रकारे ही रिक्त जागांची माहिती आहे. ज्या रिक्त जागा आहेत त्यामुळे कर्मचाऱ्यांवर अतिरिक्त ताण पडत आहे. अपुरे मनुष्यबळ असल्याने जलसंपदा विभागातील कर्मचाऱ्यांवर कामाचा अतिरिक्त ताण येत आहे. अशातच शासनाकडून राबवले जाणारे विविध प्रकल्प आणि योजना पूर्ण करणे अवघड झाले आहे. महाराष्ट्रात पूर्व पश्चिम विदर्भाला जोडणारा कोरडवाहू भागासाठी वरदान ठरेल असा वैनगंगा नळगंगा खोरे जोड प्रकल्प असे अनेक प्रकल्प शासनाने हाती घेतले आहेत. परंतु जलसंपदा विभागातील कनिष्ठ अभियंत्याची निम्म्याहून अधिक पदे रिक्त आहेत. अशा कारणामुळे कनिष्ठ अभियंता पदभरतीची विद्यार्थ्यांकडून मागणी होत आहे. आता मित्रांनो, असे दिसून येते की कनिष्ठ अभियंता या पदाची पदभरती लवकरात लवकर येणार, ही सर्व विद्यार्थ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे.
खूप वर्षापासून मुलं या जाहिरातींची वाट पाहत आहेत. जलसंपदा विभाग हा मुलांचा आवडता विभाग आहे, म्हणून सर्व विद्यार्थी जलसंपदा विभागाला महत्त्वाचे स्थान देते. मित्रांनो, अशाच येणाऱ्या नवनवीन माहितीसाठी जर तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.